फटाकड्या वाजतात, नवरा नवरे काय दिसत नाही. चले संपलं. हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. त्या दोघांची तिकडं मस्ती चालली आहे आणि मी इकडं बनवते स्वयंपाक. तर आज लाईव्हला सांगितलं होतं की सकाळपासून मी शूट घेतलं नाही, तर आता म्हटलं छोटासा ब्लॉग काहीतरी बनवावा, जास्त मोठा नाही पण छोटासा बनवेल. आणि तुमचं एक प्रश्न मला येत होता, लाईव्हला पण येत होता, कमेंट पण येत होता, इंस्टाला पण येत होता, तर तो डाऊट आज क्लिअर करते. पण आज मी काय मेनू बनवला हे पहिल्यांदा दाखवते. हे बॅकग्राऊंडला <laughs> तुम्ही इग्नोर करा. तर इकडे बघा काजू पनीर बनवला आहे मी. रेसिपी की नाही टाकली, नंतरच्या ब्लॉगमध्ये टाकेल मी. तर इकडे कणिक मळून झाली माझी आणि इकडे बनवला आहे भात. तर चला आता चपाती लाटायची आहे मला, ही बंद करते, झालं आहे. आणि गॅसवरती उडले बरं का भरपूर, कारण पनीर करायचं म्हणलं तर ते टाकलं तर उडत असतं, कांदा वगैरे भाजत असतोपर्यंत. हे दोघं बघा. तर चला आता चपाती लाटायची ते मला. आणि टाईम किती झाला आहे, 7 वाजले, 7. तर चला आता मी चपाती लाटून घेते. पण सगळ्यात आधी तुमचा प्रश्न होता ना, ते मी सांगते की <laughs> मी सांगितलेलं मागच्या ब्लॉगमध्ये की मला ह्यांनी लाईव्हला येऊन देत नाहीत म्हणून. तर 2 दिवस लाईव्हला तुम्ही मला बघून शॉक झाला की, आणि म्हणता पण की म्हटली होती की नाही येणार आणि त्यांनी येऊन नाही दिले. तर ह्यांनी मला येऊन दिलं नाही किंवा मी ते नसताना येते, तर तेच तुम्हाला सांगतील की खरंच मी त्यांनी येऊन दिलं नाही का मी येते. सांगा ना आता मी तुमच्याकडे दाखवते,
काय दाखवते?
सांगा.
काय असं दाखव मर्दी.
हां मग सांगा, तुम्हीच येऊन दिलं का मी मनानं आलेली ती सांगा. तुम्हीच येऊन दिलं होतं ना, जोरात सांगा की ऐकाय तर गेलं असेल का, मीच येऊन दिलेलं.
हा बघा सर.
तर लांबनं दिसत नाहीये, तर त्यांनीच येऊन दिलं होतं.
अहो मी तू असं कसं माझं मोठा आवाज आहे, तुमचं बालकच आहे आवाज.
तुम्ही असं मुंडी तरी हलवा की मीच येऊन दिलं होतं, सगळ्यांना वाटेल मग कवी काय का काय.
हो. मम्मीने.
तर त्यांनीच येऊन दिलं होतं, म्हणूनसाठी मी आलेले. आणि रोज लाईव्हला जाऊन देणार आहे का? <laughs> आता बघा हे पण तुमच्या समोर आहे, रोज नाही यायला भेटणार कधीतरी. आता कधी जायला भेटणार?
मी घरी असणार.
उन्हाळ्यात उन्हाळ्यात.
<laughs> मी घरी असल्या म्हणजे हे घरी नसतात, त्यामुळं मी लाईव्हला येईल नाही येईल याची गॅरंटी पण नाही, कारण कधी घरी नसतातच ते. आता या सणांमुळं जास्त सुट्ट्या पडलेल्या, नाहीतर आता बघू पाडव्याला पण भेटेल ना भेटेल माहीत नाही. मागच्या वेळेस तर त्यांना पाडव्याला नव्हती सुट्टी, यावेळेस माहीत नाही काय होतंय.
डाऊट क्लिअर झाला असेल. असं नाही आहे की त्यांनी सांगितलं आहे मला आणि तरी पण मी म्हणजे त्यांच्या माघारी त्यांना बिना विचारता येते असं नाही. त्यांनीच मला सांगितलं की रोज नाही तर कधीतरी जात जा, पण रोज नको जात जा, म्हणूनसाठी मी आले होते. आता उद्या येईन का नाही ह्याची पण गॅरंटी नाही, येईलच ते कामावरती गेल्यानंतर ना. असं पण ना, आता त्यांनी चॅनल आमचं एकच कॉमन आहे, तुम्हाला माहीत आहे, तर ते कधी कधी बघतात. आज त्यांनी माझी पूर्ण लाईव्ह बघितलेली, ती विचारतात मला घरी काय आल्या आल्या लाईव्हला गेली होती का, तर मी हो म्हटलं होतं. आणि टिकली तुम्हाला कपाळाला दिसत नसेल कारण गरम इतकं होतं आहे ना, टिकलीच कपाळाला राहणार झाल्या. तर चला आता
बाय किती टिकली आहे तुझ्या कपाळाला.
तू काय घेतलेस, ठेव लवकर. तर चला आता स्वयंपाक करून घेते मी. तुमच्याकडे गरम होते का सांगा, मला तर स्वयंपाकच करायला नको वाटतंय, लयच गरम होतंय. कशा आहेत त्या. आणि बल्बचा उजेड पडणार नाही त्यामुळं फोन घेतलाय. बाहेर दाखवते तुम्हाला. इथं ना 2 दिवस बिल्डिंगला लाईट लावली होती, माहीतच नव्हतं नक्की कशासाठी. तर सकाळी मी भांडी घासत होते आणि मला समजलं की तिथं लग्न आहे, त्यामुळं ते लावलं होतं. दाखवते ते बघा, समोरची बिल्डिंग आहे, त्याला मंडप पण दिसत होतं दारात, पण पहिल्यांदा काय समजलंच नाही. दिसत असेल तुम्हाला. आणि इतकी झाडं आहेत ते ना, पण झाडाचं एक पान पण हालत नाही बघा, काय उपयोग नाही. गरमी व्हायची ती होतीच. हा काय अहो, काय पण आता ते काय करणार आहे मी, तरी थोडंसंच ओतलं होतं, तुम्हाला माहीत आहे ना. गॅस पुसावा लागणार आहे आता, लयच उडलं गॅसवरती. असू द्या, पोट कमी करायचं आहे आणि तेलकट खायचं आहे, असं असतं का कुठं? तर इथं माझा स्वयंपाक बनवून झालेला आहे, म्हणजे चपात्या बनवून झालेल्या आहेत त्या. सोनू शर्ट कुठं पडलाय बघा. तर आता ही पहिल्यांदा नाही आवरणार, आधी जेवणार आहे. एवढा सगळा राडा पडला आणि तो ब्रश आणलाय ना, तो हे साफ करायला आणलाय. ह्याच्यामध्ये घाण अडकली, गॅस फास्ट चालत नाही, गॅस पुसून घ्यायचा आहे मला. माझा अवतार दाखव. इतकं गरम झालं आहे का नाही बासच, त्यामुळं ही मी नंतर लावणार आहे, आवरणार आहे खाऊन पिऊन झाल्यावर ना. आधी जेवणार आहे, म्हणजे आधी तोंड धुणार आहे, जेवणार आहे आणि मग आवरणार आहे. मग आले तर येईन थोड्या वेळेला, नाहीतर काय माहिती काय होते. तर चला घेतो जेवण. आता 8 वाजल्यात, किती वाजल्यात? हां 8 वाजल्या त्या. आम्ही 8:30 वाजता जेवतो. आता घेतो जेवायला. चला हात धुवून या.
आता नाही थांबायला बघू ना, मला नाही टाईम, मला काम आहे. थांबाय नको काय नको रख. कुठं काय ठेवू हेच मला कळत नाही. तर चला आता जेवढा व्हिडिओ आहे तेवढाच अपलोड करून टाकणार आहे, जास्त मोठा नाही बनवत बसणार. एकतर काय सकाळ धरणं घ्यायची इच्छाच नव्हती, काय घ्यावं काय घ्यावं समजत नव्हतं. तर मला ते कमेंट होते की त्यांना बिना विचारते येते वगैरे, ऐकत नाही नवऱ्याचं. तर तसं नाही आहे, ऐकावं लागतं बाबा नो, संसार करायचा आहे म्हटल्यानंतर ना ऐकावं तर लागणार. त्या दोघांचा अभ्यास चालला आहे तिकडं. चला आता मी थोडंफार आहे ते आवरते आणि मग जेवून घेतो. तर हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका, व्हिडिओचे नोटिफिकेशन येते तुम्हाला आणि त्यामुळे सगळं काय करा. तर चला बाय. भांडी मांडायची पडली मम्मी, मी गेली, भांडी मांडायची पडली ते शर्ट तिकडे ठेव ना, सगळंच पडले. सांगितलं ना तिथं लग्न होतं, तर ते आता नवरा नवरे आलेत ना, त्यामुळे फटाकडे वगैरे लावलं तिथं. आपले दिवस आठवतात. <laughs> आमच्या वेळेस काय नव्हतं असला फटाकडं फिटाकडं. चला जुनं पुराणं उकरून काढण्यात काय अर्थ नसतोय, झालं गेलं विसरून जायचं.
आता येत नाही.
या उठ ना, कशात होतं थांबायला? पाणी बिणी घ्या तुमचं तुम्ही बाटल्या. फ्रीजमध्ये तर नुसत्या पाण्याच्या बाटल्या, भाजीपाल्यानंच फ्रीज गच्च गच्च झालाय. चला तुम्ही तोंड धुते.